इयत्ता चौथी, परिसर अभ्यास भाग दोन, पाठ सहावा, स्वराज्यस्थापनेची प्रतिज्ञा या पाठाचे संपूर्ण स्वाध्याय आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ पुण्याच्या नैऋत्येला असलेले टिंबटिंब देवालय मोठे रमणीय स्थान होते. उत्तर रायरेश्वराचे. आ मावळांत ठिकठिकाणी काही टिंबटिंब मंडळी आपली वतने सांभाळत बसली होती. उत्तर देशमुख. ई शहाजीराजांनी शिवरायांची स्वतंत्र टिंबटिंब तयार केली होती. उत्तर राजमुद्रा. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ रायरेश्वराच्या देवालयात शिवराय शेवटी निश्चयाने काय बोलले? उत्तर, हिंदवी स्वराज्याच्या रूपाने हे राज्य व्हावे असे श्रींच्या मनात आहे. श्रींचे मनोरथ आपण पूर्ण करूया असे रायरेश्वराच्या देवालयात शिवराय शेवटी निश्चयाने बोलले. आ जिजाबाईंना कोणता विश्वास वाटू लागला? उत्तर, आपण मनी जे धरले ते बालराजे शिवबा पूर्ण करणार असा जिजाबाईंना विश्वास वाटू लागला. ई शिवरायांनी कोणत्या गोष्टींची खडानखडा माहिती मिळवली? उत्तर, शिवरायांनी चोरवाटा, भुयारे, तळघर, दारुगोळा, हत्यारे आणि शत्रूच्या फौजांची ठाणी यांची खडानखडा माहिती मिळवली. ई शिवरायांनी कोणत्या गोष्टींना आळा घालायचे ठरवले? उत्तर, वतनासाठी देशमुख मंडळी आपापसात भांडत होती. या भांडणात मराठ्यांची शक्ती उगाच वाया जात होती हे शिवरायांनी ओळखली व त्या भांडणांना आळा घालायचे ठरवले. प्रश्न तिसरा, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ शिवरायांचे ध्येय कोणते होते? उत्तर, शिवरायांचे पुढील ध्येय होते. एक, हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी सर्वांनी झटायचे, सर्वांनी खपायचे, सर्वांनी प्राण अर्पण करायलाही तयार व्हायचे. दोन, सर्वांसाठी स्वतंत्र राज्य स्थापन करायचे, परक्यांची गुलामी करायची नाही. आ शिवरायांचा कोणता नित्यक्रम सुरू झाला? उत्तर, शिवराय स्वराज्य स्थापनेच्या आपल्या नव्या उद्योगाला लागले. मावळ्यांना घेऊन ते तलवारीचे हात करू लागले. घोडदौड करणे, डोंगरातील आडमार्ग शोधणे, खिंडी घाट चोरवाटा निरखणे असा शिवरायांचा नित्यक्रम सुरू झाला. तर या पाठाचे संपूर्ण स्वाध्याय सुंदर अक्षरात लिहा आणि वाचन करा.